मंडळी, आज आपण नाश्त्याचा मस्त असा वेगळा पदार्थ बघणार आहोत. इडली रव्यापासून केलेला हा प्रकार आहे. आता इडली रव्याची आपण नेहमी इडली करतोच, हा जरा वेगळा प्रकार नक्की करून बघा, खूप छान लागतो. कधी कधी इडलीचं पीठ नसतं किंवा अचानक मुलं इडलीची डिमांड करतात, अशा वेळी हा पौष्टिक, चविष्ट, करायला सोपा पदार्थ नक्की करून बघा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, ऋतुराधा रेसिपीजमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता याच्यासाठी मी एक वाटी इडली रवा घेतलेला आहे. तो आपण छान असा भाजून घ्यायचा. गॅस मीडियम ते लो फ्लेमवर ठेवून एक 5 मिनिटं आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे, त्याच्यामुळं हा हलका होतो. बघा, 5-1 मिनिटं झाले, इडली रव्याचा हलकासा रंग बदललाय आणि हाताला तो हलका लागतोय. आता हा आपला रवा भाजून झालाय, तो बाजूला काढून ठेवूया. आणि त्याच पॅनमध्ये मी एक 2 चमचे तेल गरम केलं, त्यात मोहरी घातली. मोहरी तडतडल्यावर 1 चमचा हरभरा डाळ घातली. हरभरा डाळ थोडीशी परतली की त्याच्यात 1 चमचा आपण उडीद डाळ घालूया. उडीद डाळ सुद्धा परतून घेऊया. त्याच्यानंतर हिरव्या मिरचीचे जरासे मोठे काप केले आणि ते घातले, त्यामुळे मिरची सहज बाजूला काढता येते. तसेच त्याच्याबरोबर कढीपत्ता मात्र बारीक चिरून घातला म्हणजे तो खाल्ला जातो. आता डाळ छान लालसर झाली आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी 2.5 वाटी कोमट पाणी घालते. बघा, 1 वाटी इडली रव्याला 2.5 वाटी पाणी घ्यायचं, प्रमाण अगदी बरोबर आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आणि ओल्या खोबऱ्याचा चव 2 चमचे, बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. तसेच ह्याच्यामध्ये थोडंसं दही घालायचं, आंबटपणा येण्यासाठी एक 2 चमचे मी दही घातलेलं आहे. आणि नंतर थोडीशी साखर ह्याच्यामध्ये घातली, त्याच्यामुळे चव छान येते. आता या मिश्रणाला चांगली उकळी येऊन द्यायची. हे बघा, इथं चांगली उकळी आलेली आहे. आता आपण जो भाजलेला इडली रवा ठेवला होता तो आपण थोडा थोडा करून ह्याच्यामध्ये घालूया, म्हणजे त्याच्या गाठी होणार नाहीत. हे बघा, अशा पद्धतीनं आपण सगळा इडली रवा घातलेला आहे. चांगला मिक्स करून घेतला आणि झाकण ठेवून चांगली एक दणकून वाफ येऊन दिली. हे बघा, इथं इडली रवा व्यवस्थित शिजलेला आहे. छान असं ह्याचं मिश्रण तयार झालंय. इतपत घट्ट आपलं हे मिश्रण झालं पाहिजे. आता ह्याच्यामध्ये छान साजूक तूप घालूया, त्याच्यामुळे ह्याला चव छान येते, पौष्टिक होतो पदार्थ आणि त्याला एक छान चकाकी पण येते. आता आपण हा बाजूला काढून ठेवू आणि जरासा कोमट करून घेऊया. आता मिश्रण कोमट झाल्यानंतर ह्याचे आपल्याला उंडे करून घ्यायचे. मी दाखवते त्या आकाराचे उंडे करायचे आहेत. गोल, उभे असे आपले हे उंडे करायचे आहेत. आता ह्या सर्व मिश्रणाचे मी असे उंडे तयार करून घेते. आता आपल्याला हे वाफवायचे आहेत. एकीकडं स्टीमरमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि एकीकडं हे आपले सगळे उंडे असे तयार झालेले आहेत. आता ते आपण छान वाफवून घेऊया. एक 10 ते 12 मिनिटं आपल्याला हे उंडे वाफवून घ्यायचे आहेत.
हे बघा, इथं 10 ते 12 मिनिटं झालेले आहेत. गॅस मी मीडियम फ्लेमवर ठेवला होता. छान पाणी पहिला उकळून घेतलं होतं, त्यामुळे छान दणकून वाफ याला बसलेली आहे. आणि मी सुरीनं चेक केलंय तर ते उंडे आतपर्यंत व्यवस्थित वाफले गेलेले आहेत. आता हे आपले उंडे तयार आहेत. असे गरम गरम हे उंडे आपली नेहमीची इडलीची चटणी असती त्याच्याबरोबर मी सर्व केलेले आहेत. मस्त चवीला छान असे हे उंडे होतात. अजून पौष्टिकपणा येण्यासाठी आणि चव वाढण्यासाठी मी वरून साजूक तूप सोडत आहे. मग मंडळी, कशी वाटली ही रेसिपी? आहे ना सोपी, वेगळी आणि तेवढीच चविष्ट व पौष्टिक? नक्की करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्त राहा आणि स्वस्त राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी सोप्या पद्धतीने कशा करायच्या हे आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.